आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
दुसरं, आता आज आम्ही शिवसेनेबरोबर बैठक केली, त्याच्यानंतर आम्ही आर पी आयबरोबर बैठक केली आणि आम्ही जनसुराज्याबरोबर बैठक केली. ज्या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रातल्या एकोणतीसशे एकोणतीस महानगरपालिकेमध्ये महायुती म्हणूनच निवडणुका लढवण्याचा संकल्प आहे. प्रामुख्याने शिवसेना, आर पी आय या काही भागामध्ये, जनसुराज्य या काही भागामध्ये, रयत यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायची. राष्ट्रवादी पण जिथे जिथे शक्य आहे तिथे बरोबर येईल, बरोबर घ्यायची. त्यामुळे इथे सुद्धा आमचा प्रयत्न हा शिवसेना, आर पी आय, जनसुराज्याबरोबर राष्ट्रवादीला बरोबर घ्यायचा राहिला. पण गेले दोन तीन दिवस त्यांचं काही ते वेगळं चाललं आहे असं कळतं. एक बैठक पण झाली, एक भेट पण झाली, असं नाही की आम्ही काही प्रयत्न केला नाही, पण त्यांचं त्यांना काय ठरवायचं ते ठरवू दे. तोपर्यंत ह्या सहयोगी पक्षांना नेमक्या जागा किती हव्या आहेत, देता येतील का, काही अडचणी आहेत का, अशा बैठका आज झाल्या. केंद्रात अमित भाईंबरोबर एकनाथ शिंदेची बैठक होऊन असा मेसेज आम्हाला मिळाला आहे की एकोणतीसशे एकोणतीस महानगरपालिकेमध्ये थोडं पुढे थोडं मागे असं करत पण शिवसेना बी जे पी युती झालीच पाहिजे असा आग्रह आहे केंद्रातून आणि देवेंद्रजीकडून. असं प्रत्येकाने म्हणायचंच असतं. असं त्यांनी म्हटलं नाही तर त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या मागे कशाला फिरतील. पण सर्वसामान्य आणि आमचं होणार हे म्हणणं नाही आहे, ते होणार हे विधिलिखितच आहे.
नाही, एकीकडे.
मी सुरुवातीलाच काय म्हटलं की गेले महिना दोन महिने सातत्याने येऊन महायुती म्हणूनच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका लढवली पाहिजे यामध्ये प्रयत्न राहिला. आता त्या प्रयत्नाला प्रत्येकाला यश आलंच पाहिजे असं काही आपला आग्रह असण्याचं कारण नाही. आता दिसतंय की यश आलं नाही. राजकारणामध्ये कुठल्या क्षणी काय होईल, आता तुम्ही काय म्हणताय की राष्ट्रवादी वेगळी लढणार आहे, संध्याकाळी बातमी येऊ शकते की राष्ट्रवादी इथे काही मिनिमम जागा मागून बरोबर येणार आहे, होऊ शकतो, म्हणजे होऊ शकतो. त्यामुळे प्रयत्न हाच राहिला. संपूर्ण महाराष्ट्रात नगरपालिका नाही आणि आता महानगरपालिका पुढे झेडपी नाही, महायुती एकत्र लढावी. पार्टीची झाली बैठक की आता इच्छुकांनी आपली इच्छा व्यक्त केली, त्यांचे इंटरव्ह्यू झाले, जेवढ्यांनी इच्छा व्यक्त केली त्या सगळ्यांची सर्वेसाठी माननीय देवेंद्रजींच्या देवेंद्रजींनी अपॉइंट केलेल्या एका एजन्सीकडे नावं गेली. आता उद्या ही एजन्सी प्रत्येक प्रभागाच्या अबकडामध्ये तीन तीन नावं शॉर्टलिस्ट करून देईल की बाबा ह्या तीन नावांमधलं नाव सिलेक्ट करा.